बंजारा समाजाला एसटीतून आरक्षण देण्यासाठी लढा देणार असल्याचं आश्वासन धनंजय मुंडे यांनी बंजारा समाजाला दिलंय. बीडमध्ये यावेळी बंजारांच्या महामोर्चाचं आयोजन समाजातर्फे करण्यात आलं होतं. तसंच जोपर्यंत बंजारा समाजाला न्याय मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाही असं धनंजय मुंडे यांनी स्पष्ट केलं. बंजारा समाजाला हैदराबाद गॅझेटियरनुसार एसटी प्रवर्गातून आरक्षण द्या या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक झाला होता. तर इतकंच नव्हे, बंजारा समाज आणि वंजारी हे वेगळे नाहीत, एकच आहोत असं त्यांनी सांगितलंय. तर बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर बंजारा समाजानं हा आज महामोर्चा काढला होता.
काळकुटे साहेब, आम्ही सुद्धा एसटीच आहेत तिकडं. बंजारो बंजारो वेगळं का? माझ्या कर्नाटकमध्ये, राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यामध्ये या गोरमाटी समाजाला एसटीचं आरक्षण असेल तर महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे.